नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Holkar GS, automobile technology विभाग, अनेकांत एज्युकेशन सोसायटीचे तुळजाराम चतुरचंद महाविद्यालय बारामती. आज आपण इयत्ता 11वी paper number 1 automotive engine technology या विषयामधील पुढील लेसन नंबर 3 IC इंजिनची रचना व कार्यपद्धती याविषयी माहिती घेणार आहोत. IC engine म्हणजे इंटरनल कंबशन इंजिन. त्याचा मराठीमध्ये अर्थ अंतर्गत ज्वलन पद्धती असणारे इंजिन. सध्या वाहनावर जे इंजिन वापरात आहे ते IC engine आहे की ज्या इंजिनमध्ये त्या इंजिनच्या आतमध्ये इंधनाचं ज्वलन केलं जातं आणि नंतर पॉवर स्ट्रोक घडून येत असतो, म्हणून अशा प्रकारच्या इंजिनला आपण IC engine असं म्हणतो. आणि ह्या IC इंजिनची रचना आणि कार्यपद्धती कशा प्रकारची असते याविषयीची माहिती आपण या लेसनमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी तुमच्या स्क्रीनवर जी लाईन डायग्रॅम आहे, वाहनाची शक्ती संक्रमण पद्धत म्हणजेच इंजिन सिलेंडरमध्ये तयार झालेली शक्ती गाडीच्या चाकापर्यंत पोहोचवण्याची जी पद्धत असते तिला मोटार गाडीची संक्रमण पद्धत किंवा ॲटो ट्रान्समिशन सिस्टीम असं म्हणतात. आणि तुम्हाला सर्वांना माहिती असणं अपेक्षित आहे की इंजिनमध्ये तयार झालेली शक्ती किंवा पॉवर ही त्या मोटार गाडीच्या पाठीमागील चाकांपर्यंत कशा प्रकारे पोहोचवली जाते आणि ही पॉवर पोहोचवण्यासाठी कोणते कोणते घटक असतात याविषयीची आपण अगोदर या ठिकाणी माहिती घेणार आहोत. तुमच्या समोर जी लाईन डायग्रॅम आहे म्हणजे संक्रमण पद्धत, या संक्रमण पद्धतीमध्ये इंजिन क्रँकशाफ्टची गोल गती गाडीच्या मागील चाकांना पुढील भागांद्वारे दिली जाते.
यामध्ये क्लच स्क्रीनवरती दिसत आहे, क्लच, त्याच्यानंतर गिअरबॉक्स, त्याला ट्रान्समिशन असं म्हणतात, त्यानंतर ती power, universal joint, propeller shaft, नंतर डिफरन्शियल, रिअल ॲक्सल आणि मग ही पाठीमागची चाके. आता आकृतीमध्ये मोटार गाडीच्या संक्रमण पद्धतीची ही रेखाकृती दाखवलेली आहे. त्यास इंजिन पासून, म्हणजे इंजिन हे पुढील बाजूला आहे, हे इंजिन आहे, ही मोटार गाडीची पुढील बाजू, पुढील चाकं आणि ही मोटार गाडीची मागील चाकं किंवा मागील बाजू. तर ह्या इंजिन पासून या मागील चाकांपर्यंत इंजिनने तयार केलेल्या शक्तीचा प्रवास कसा होतो हे आपल्याला ह्या आकृतीवरनं स्पष्टपणे समजून येईल. इंजिन क्रँकशाफ्टची गती ही क्लचद्वारे, हा क्लच दिसतो आहे, या क्लचद्वारे प्रथम गिअरबॉक्सला दिली जाते. गिअरबॉक्सची गती या युनिव्हर्सल जॉईंट आणि प्रोपेलर शाफ्टद्वारा, ही युनिव्हर्सल जॉईंट दोन असतात आणि या प्रोपेलर शाफ्टद्वारा युनिव्हर्सल जॉईंटद्वारा डिफरन्शियलला दिली जाते आणि ही डिफरन्शियलची गती या डिफरन्शियलमध्ये गती आल्यानंतर या रिअल ॲक्सलद्वारे ती मागील चाकांना त्या ठिकाणी पोहोचवली जाते. तर अशा प्रकारे इंजिनमध्ये तयार झालेली शक्ती ही मागील चाकांपर्यंत पोहोचवण्यासाठी clutch, gearbox, universal joint, propeller shaft, universal joint, differential आणि रिअल ॲक्सल इत्यादी महत्त्वाच्या घटकांचा त्या ठिकाणी समावेश होतो. त्यानंतर आपण पुढील महत्त्वाचा पॉइंट पाहणार आहोत, तो म्हणजे इंजिनचे वर्गीकरण. आता मोटार वाहनात वापरल्या जाणाऱ्या इंजिनचे वर्गीकरण आपल्याला पुढील मुद्द्यावरून करता येतं. मग त्याच्यामध्ये पहिला जो मुद्दा आहे, इंजिनचं वर्गीकरण करत असताना पहिला जो मुद्दा आहे ते म्हणजे वापरले जाणारे इंधन. म्हणजेच वापरले जाणारे इंधन म्हणजेच कोणचं? पेट्रोल इंजिन असेल, डिझेल इंजिन असेल किंवा त्या इंजिनमध्ये गॅस वापरला असेल तर गॅस इंजिन असेल, तर अशा प्रकारे त्या इंजिनमध्ये कोणत्या प्रकारचं इंधन वापरलेलं आहे त्यानुसार त्या इंजिनचं पेट्रोल इंजिन, डिझेल इंजिन किंवा गॅस इंजिन अशा प्रकारे आपल्याला वर्गीकरण त्या ठिकाणी करता येतं. त्यानंतर क्रियाचक्र, त्याला इंग्रजीमध्ये सायकल ऑफ ऑपरेशन म्हणतात. याच्यामध्ये ॲटो सायकल इंजिन किंवा डिझेल सायकल इंजिन किंवा ड्युएल कंबशन इंजिन अशा प्रकारे त्या क्रियाचक्रावरून आपल्याला त्या इंजिनचं वर्गीकरण करता येतं. त्याचप्रमाणे त्या इंजिनमध्ये प्रति सायकल स्ट्रोकची संख्या किती आहे त्याच्यावरून सुद्धा आपल्याला इंजिनचं दोन प्रकारे वर्गीकरण करता येतं. ते म्हणजे फोर स्ट्रोक इंजिन, त्याला मराठीमध्ये चार आघाती इंजिन असं म्हणतात, किंवा टू स्ट्रोक इंजिन किंवा दोन आघाती इंजिन, अशाही प्रकारे ते आपल्याला इंजिनचं त्या इंजिनमध्ये स्ट्रोकची संख्या किती आहे त्याच्यावरून वर्गीकरण करता येतं. त्याचप्रमाणे त्या इंजिनवरती कोणत्या प्रकारची ज्वलन पद्धती आहे, इग्निशन सिस्टीम आहे, त्याच्यानुसार सुद्धा आपल्याला इंजिनचं दोन प्रकारे वर्गीकरण करता येतं. त्याच्यामध्ये पहिलं आपण म्हणू शकतो स्पार्क इग्निशन इंजिन. आता स्पार्क इग्निशन इंजिन म्हणजे काय, तर ज्या इंजिनमध्ये इंधनाचं ज्वलन स्पार्कच्या ठिणगीकडून केलं जातं त्या इंजिनला आपण स्पार्क इग्निशन इंजिन असं म्हणतो. आणि या स्पार्क इग्निशन इंजिनलाच पेट्रोल इंजिन असंही म्हणतात. त्यानंतर या इग्निशन सिस्टीमवरून इंजिनचं दुसऱ्या प्रकारे आपल्याला वर्गीकरण करता येतं, ते म्हणजे कॉम्प्रेशन इग्निशन इंजिन. त्याचा शॉर्ट फॉर्म आहे CI engine. आता कॉम्प्रेशन इग्निशन इंजिन म्हणजे कोणतं इंजिन, तर ज्या इंजिनमध्ये हवा दाबल्यानंतर ती तप्त होते आणि अशा या तप्त हवेवरती डिझेलमधून डिझेल इंजिनमध्ये इंजेक्टरमधून डिझेल स्प्रे केलं जातं आणि त्या इंधनाचं ज्वलन घडून येतं, म्हणून त्या इंजिनला आपण कॉम्प्रेशन इग्निशन इंजिन असं म्हणतो.
त्याचप्रमाणे त्या इंजिनवरती सिलेंडरची संख्या किती आहे यावरूनही आपल्याला इंजिनचं वर्गीकरण करता येतं. उदाहरणार्थ समजा सिंगल सिलेंडर इंजिन, म्हणजे ज्या इंजिनवर सिलेंडरची संख्या एकच आहे त्या इंजिनला आपण सिंगल सिलेंडर इंजिन असं म्हणतो. आपल्याकडे ज्या दोन चाकी वाहनं आहेत किंवा स्कूटर आहेत त्याच्यावर जे इंजिन आपण वापरतो त्याच्यावर सिलेंडरची संख्या ही फक्त एकच असते, म्हणून त्या प्रकारच्या इंजिनला आपण काय म्हणू शकतो? Single cylinder engine. जर त्या इंजिनवरती दोन सिलेंडर दिलं असेल तर त्याला ड्युएल सिलेंडर इंजिन असं म्हणतात. आणि त्याचप्रमाणे जर इंजिनवरती दोनपेक्षा जास्त सिलेंडरची संख्या असेल, मग 3 असेल, 4 असेल, 6 असेल, अशा इंजिनला मल्टी सिलेंडर इंजिन असं म्हणतात. आणि हे मल्टी सिलेंडर इंजिन शक्यतो चार चाकी वाहनांवरती वापरतात. मग कार असेल, जीप असेल, ट्रक असेल, टेम्पो असेल, ट्रॅक्टर असेल, याच्यावर वापरण्यात येणाऱ्या इंजिनवर सिलेंडरची संख्या ही दोनपेक्षा किंवा एकापेक्षा जास्त असते. त्या प्रकारच्या इंजिनला मल्टी सिलेंडर इंजिन असं म्हणतो. त्यानंतर त्या इंजिनवरती सिलेंडरची रचना कशा प्रकारची केलेली आहे त्याच्यावरून सुद्धा आपण इंजिनचं खालील प्रकारे वर्गीकरण करू शकतो. मग त्याच्यामध्ये व्हर्टिकल इंजिन म्हणजे उभी इंजिन, जर सिलेंडर जर उभा असेल तर त्याला आपण उभे इंजिन किंवा व्हर्टिकल इंजिन असं म्हणतो. जर इंजिन आडवा असेल तर त्याला हॉरिझॉन्टल इंजिन असं म्हणतो. आता उभं इंजिन उदाहरणार्थ आपल्याकडे जे मोटरसायकल्स आहेत, उदाहरणार्थ समजा होंडाचं असेल, युनिकॉर्न मोटरसायकल असेल, त्याच्या इंजिनचं जे सिलेंडर आहे ते उभं आहे, त्याला व्हर्टिकल इंजिन आपण असं म्हणू शकतो. आणि दुसरं जे पूर्वीची जी हिरो होंडाची गाडी होती, स्प्लेंडर असेल किंवा स्प्लेंडर प्लस असेल, पॅशन असेल, पॅशन प्लस असेल, ह्यांचं इंजिन जे आहे ते आडवं आहे. मग त्या प्रकारच्या इंजिनला आपण काय म्हणतो? हॉरिझॉन्टल इंजिन किंवा आडवे इंजिन. त्याचप्रमाणे रेडियल इंजिन, रेडियल इंजिन म्हणजे जर ते इंजिनवरती सिलेंडर गोल आकारामध्ये दिलेले असतील तर त्याला रेडियल इंजिन असं म्हणतात. आणि शक्यतो हे जे रेडियल इंजिन आहे हे विमानावरती वापरात आहे, मोटार गाड्यांवरती नाही.
त्याचप्रमाणे V type engine. V type engine म्हणजे दोन्ही बाजूला त्या ठिकाणी व्ही, इंग्रजी व्ही सारखा अक्षर असतो, व्ही सारखी रचना असते, इंग्रजी व्ही अक्षर, आणि मग या बाजूला दोन सिलेंडर आणि या बाजूला दोन सिलेंडर, अशा प्रकारे जर सिलेंडरची रचना असेल तर त्याला व्ही टाईप इंजिन असं म्हणतात. त्याचप्रमाणे opposed cylinder engine. Opposed cylinder engine म्हणजे काय, तर या बाजूला दोन सिलेंडर आणि दुसऱ्या बाजूला दोन सिलेंडर, म्हणजे एकमेकाच्या विरुद्ध बाजूला जर सिलेंडर्स असतील तर त्याला अपोज्ड सिलेंडर इंजिन असं म्हणतात. तर अशा प्रकारे त्या इंजिनवरती सिलेंडर्स कशा प्रकारे दिलेले आहे त्याच्यावरून सुद्धा आपण त्या इंजिनचं वर्गीकरण आपल्याला करता येऊ शकतं. त्याचप्रमाणे त्या इंजिनवरती वॉलची रचना कशा प्रकारची आहे त्याच्यावरून सुद्धा आपल्याला त्या इंजिनचं खालील प्रकारे वर्गीकरण करता येतं. त्याच्यामध्ये L head engine, I head engine, F head engine, T head engine, overhead camshaft engine. तर अशा प्रकारे त्या इंजिनवरती वॉल्व कशा प्रकारचे दिलेले आहेत त्याच्यावरून सुद्धा आपल्याला त्या इंजिनचं वर्गीकरण करता येतं. आता हे I head म्हणजे काय, एफ हेड म्हणजे काय, त्याची माहिती आपण पुढील लेसनमध्ये डिटेलमध्ये घेणार आहोत. त्यानंतर कुलिंग सिस्टीम म्हणजेच त्या इंजिनला थंड करण्याची पद्धत त्या इंजिनवरती कोणत्या प्रकारची आहे, या कुलिंग सिस्टीमवरून सुद्धा आपल्याला त्या इंजिनचं दोन प्रकारे वर्गीकरण करता येतं. त्याच्यामध्ये जर त्या इंजिनचं तापमान हवेच्या साह्यानं कमी करता येत असेल किंवा करता येत असेल तर त्या इंजिनला एअर कूल्ड इंजिन असं म्हणतात. उदाहरणार्थ आपले दोन चाकी वाहनं, या दोन चाकी वाहनं ज्यावेळी रस्त्यावरून धावत असतात त्यावेळी समोरून येणारी हवा त्या इंजिनवरती आदळत असते आणि त्या हवेच्या माध्यमातून त्या इंजिनचं तापमान कमी केलं जातं. तर अशा प्रकारे जर त्या इंजिनचं तापमान हवेच्या साह्यानं कमी केलं जात असेल तर त्या प्रकारच्या इंजिनला आपण एअर कूल्ड इंजिन असं म्हणतो. एअर म्हणजे हवा, कूल्ड म्हणजे थंड करणे. आणि जर त्या इंजिनचं तापमान पाण्याच्या साह्यानं जर कमी करत असेल तर त्या प्रकारच्या इंजिनला आपण वॉटर कूल्ड इंजिन असं म्हणतो. वॉटर म्हणजे पाणी, ठीक आहे. तर एअर कूल्ड इंजिन शक्यतो दोन चाकी वाहनावरती असतं आणि वॉटर कूल्ड इंजिन जे आहे ते शक्यतो चार चाकी वाहनांवरती त्या प्रकारच्या इंजिनचा वापर त्या ठिकाणी केलेला असतो. त्यानंतर या लेसनमधला आपण पुढचा भाग पाहणार आहोत ते म्हणजे ऑटोमोटिव्ह सायकल्स म्हणजे वाहनाचे क्रियाचक्र. आता हा पॉइंट अत्यंत महत्त्वाचा आहे.
वाहनाच्या इंजिनमध्ये इंधनापासून शक्ती मिळवण्यासाठी क्रमाने घडणाऱ्या क्रियांचे जे चक्र असते त्या सायकल असे म्हणतात. आणि या क्रियाचक्राचे पुढील दोन प्रकार पडतात. मी पुन्हा एकदा हे वाक्य रिपीट करेल की वाहनाच्या इंजिनमध्ये इंधनापासून शक्ती मिळवण्यासाठी क्रमाने घडणाऱ्या क्रियांचे जे चक्र असते त्या सायकल असे म्हणतात. आणि या क्रियाचक्राचे पुढील दोन प्रकार पडतात, एक ऑटो सायकल आणि दुसरं डिझेल सायकल. प्रथम आपण ऑटो सायकलची माहिती घेऊया. स्क्रीनवरती डाव्या बाजूला ऑटो सायकल तुम्हाला पाहावयास मिळते. आता डॉक्टर व्हॅन ऑटो या जर्मन शास्त्रज्ञाने या सायकलचा शोध लावला. पेट्रोल इंजिन हे ह्या ऑटो सायकलवर चालते आणि यामध्ये पुढील चार क्रिया क्रमाने घडून येतात. तर त्याच्यामध्ये पहिली जी क्रिया आहे ती म्हणजे सक्शन स्ट्रोक किंवा त्याला मराठीमध्ये म्हणतात शोषण क्रिया. हवा व वायुरूप इंधन यांचे मिश्रण सिलेंडरमध्ये घेणे याला आपण सक्शन स्ट्रोक असं म्हणतो. त्यानंतर ह्या ऑटोसायकल मधली जी दुसरी क्रिया आहे किंवा दुसरा स्ट्रोक आहे तो म्हणजे कॉम्प्रेशन स्ट्रोक. म्हणजे सिलेंडरमध्ये घेतलेले मिश्रण दाबणे, त्याला आपण काय म्हणतो? Compression stroke. ठीक आहे. त्यानंतर तिसरा जो स्ट्रोक आहे तो म्हणजे पॉवर स्ट्रोक. त्यालाच मराठीमध्ये शक्ती उत्पादन क्रिया असं म्हणतात. म्हणजे सिलेंडरमध्ये दाबलेल्या मिश्रणामध्ये ठिणगी पाडून मिश्रण पेटवणे, त्या जोगे निर्माण होणाऱ्या वायूच्या प्रसरणामुळे पिस्टनला गती मिळवून देणे, यास पॉवर स्ट्रोक किंवा त्याला एक्सपान्शन स्ट्रोक असं सुद्धा म्हणतात. आणि शेवटची जी क्रिया आहे ती म्हणजे एक्झॉस्ट स्ट्रोक, त्याला उपसर्ग क्रिया असं म्हणतात. म्हणजे जळून गेलेले वायुरूप मिश्रण सिलेंडरच्या बाहेर टाकणे यास एक्झॉस्ट स्ट्रोक असं म्हणतात. तर अशा प्रकारे ह्या ऑटोसायकलचं काम याप्रमाणे चालतं. म्हणजेच प्रथम मिश्रण आतमध्ये घ्यायचं, नंतर ते मिश्रण कॉम्प्रेस करायचं म्हणजे दाबायचं आणि मग ह्या दाबलेल्या मिश्रणावरती स्पार्क प्लगकडून ठिणगी पाडली जाते, मिश्रणाचा स्फोट होतो आणि मग या ठिकाणी पॉवर स्ट्रोक घडून येतो, म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी शक्ती मिळते.
आणि शेवटचा जो स्ट्रोक आहे तो म्हणजे जळालेले गॅसेस बाहेर टाकणे, त्याला आपण एक्झॉस्ट स्ट्रोक असं म्हणतो. त्याचप्रमाणे डिझेल सायकलचे कार्य कशा प्रकारे चालतं, तर याच्यामध्ये ॲटो सायकल आणि डिझेल सायकलचं कार्य एकसारखंच आहे, मात्र त्याच्यामध्ये थोडासा फरक आहे. तो फरक आपण पाहणार आहे. या डिझेल सायकलमध्ये सुद्धा पहिली क्रिया कोणती घडून येते, ती म्हणजे सक्शन स्ट्रोक. आता याच्यामध्ये फक्त हवा सिलेंडरमध्ये घेणे या क्रियेस सक्शन स्ट्रोक म्हणतात. आपण ॲटो सायकलमध्ये पाहिलं होतं, या सक्शन स्ट्रोकमध्ये सुरुवातीला हवेचं आणि पेट्रोलचं मिश्रण आतमध्ये घेतलं जातं, मात्र या डिझेल सायकलमध्ये सुरुवातीला फक्त हवा आतमध्ये घेतली जाते. दुसरी जी क्रिया आहे त्याला आपण कॉम्प्रेशन स्ट्रोक म्हणतो. याच्यामध्ये सिलेंडरमध्ये घेतलेली हवा दाबणे या क्रियेस काय म्हणतात? Compression stroke. त्याच्यानंतर तिसरी जी क्रिया आहे किंवा स्ट्रोक आहे तो म्हणजे पॉवर स्ट्रोक. यामध्ये काय होतं, तर सिलेंडरमध्ये दाबलेल्या गरम हवेत इंधनाचा सूक्ष्मकण स्वरूपात फवारा करून इंधनाचा स्फोट घडवून आणणे यास पॉवर स्ट्रोक असं म्हणतात. आणि शेवटचा स्ट्रोक म्हणजे की जळून गेलेले इंधन सिलेंडरच्या बाहेर टाकणे या क्रियेस एक्झॉस्ट स्ट्रोक असे म्हणतात. तर डिझेल इंजिन या सायकलवरती चालते. आपण पुढं डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत, परंतु आपण ॲटो सायकल आणि डिझेल सायकलची कार्य किंवा ॲटो सायकल आणि डिझेल सायकलच्या क्रिया कशा चालतात याच्याबद्दल थोडक्यात माहिती पाहिलेली आहे. मी पुन्हा एकदा रिपीट करेल. ॲटो सायकलमध्ये हवेचं आणि पेट्रोल सक्शन स्ट्रोकमध्ये हवा आणि पेट्रोलचं मिश्रण सिलेंडरमध्ये घेतलं जातं, ते मिश्रण दाबलं जातं, त्याच्यानंतर त्या मिश्रणावरती स्पार्कप्लगकडून ठिणगी पाडून मिश्रणाचा स्फोट घडून येतो, म्हणजेच पॉवर स्ट्रोक घडून येतो आणि नंतर जळालेले गॅसेस बाहेर टाकण्याची जी क्रिया आहे त्याला एक्झॉस्ट स्ट्रोक म्हणतात. आणि डिझेल सायकलमध्ये सक्शनच्या वेळेस फक्त शुद्ध हवा सिलेंडरमध्ये घेतली जाते, ती हवा दाबली जाते, त्या दाबलेल्या तप्त हवेवर इंजेक्टरमधून डिझेल स्प्रे केलं जातं आणि ते इंधन पेटवलं जातं आणि मग आपल्याला शक्ती मिळते, त्याला पॉवर स्ट्रोक म्हणतात. आणि एक्झॉस्ट स्ट्रोक म्हणजे ते सिलेंडरमधले जळालेले गॅसेस बाहेर ढकलणे किंवा बाहेर काढणे, त्याला आपण एक्झॉस्ट स्ट्रोक म्हणतो. तर अशा प्रकारे या ॲटो आणि डिझेल सायकलची कार्यपद्धती आहे. आपण या ठिकाणी थांबणार आहोत. धन्यवाद.